MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
जीबीएस आजाराबाबत कोणीही घाबरू नये, डॉक्टर अविनाश खांडेकर. तालुक्यातील नागरिकांनी मोफत आरोग्य सेवेचा लाभ घेण्याचे आवाहन. जीबीएस आजाराबाबत घाबरू नये, नागरिकांनी सतर्क राहावे. प्राथमिक आरोग्य उपकेंद्रामध्ये नागरिकांनी मोफत आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा असे तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगोल्यातील सांगोला तालुक्यातील जनतेला आवाहन केले आहे. सध्या पुण्यामध्ये जास्त प्रमाणात जीबीएस या आजाराची लक्षणे पसरलेली आहेत. यासाठी नागरिकांनी घाबरून न जाता आपण आपली काळजी घ्यावी हे त्यांनी सांगितले आहे. सध्या तरी आपल्या सांगोला तालुक्यामध्ये असा एकही रुग्ण नाही, पण हा आजार होऊ नये म्हणून डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगोला तालुक्यातील नागरिकांना आवाहन केले आहे व काळजी घेण्यासाठी सांगितले आहे. बाहेरचे जेवण किंवा तळलेले पदार्थ खाऊ नये. पिण्याचे पाणी स्वच्छ व गाळून प्यावे. ही आजाराची लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. हातापायाला मुंग्या येणे, हातपाय लुळे पडणे, शरीरामध्ये बधीरपणा जाणवणे आणि जुलाब होणे ही अशी लक्षणे आहेत. ही एक दुर्मिळ स्थिती असून ज्यामुळे अचानक सुन्नपणा आणि स्नायू कमकुवत होतात, ज्यामुळे शरीरावर परिणाम होऊ शकतो. जेव्हा तुमची रोगप्रतिकारक शक्ती असामान्यपणे प्रतिसाद देत नाही, तुमच्या परिघीय नसांवर हल्ला करते, तेव्हा असे लक्षणे दिसून येतात. बहुतेक रुग्ण उपचार आणि पुनर्वसाने जी बी एसमधून पूर्णपणे बरे होतात. तसेच या आजाराचे कुणास लक्षणे वाटू लागली तर नागरिकांनी त्वरित आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये किंवा त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे त्वरित दाखवून घ्यावे अशी विनंती केली आहे. डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी सांगितले, तालुका अधिकारी स्तरावर एकतीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत आरोग्य शिबिराची एक मोहीम चालू आहे. त्यामध्ये कुष्ठरोग, क्षयरोग यांची तपासणी केली जाईल. तसेच जी बी एस या रोगाची पूर्णपणे तपासणी केली जाईल. या शिबिरामध्ये ज्या आरोग्य सेविका किंवा स्वयंसेवक तुमच्या घरी येतील त्यावेळेस तुम्ही त्यांना माहिती देऊन आजाराचे निदान करावे असे आवाहन केले आहे व नागरिकांनी तपास मोहिमेला सहकार्य करावे असेही आवाहन केले. एकतीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारीपर्यंत सांगोला तालुक्यामध्ये सर्व नागरिकांची आरोग्य तपासणी पूर्ण होईल. तसेच त्यांनी सांगोला तालुक्यामधील नागरिकांना हेही आवाहन केले आहे की लहान बालकांच्यासाठी किंवा प्रसूतीसाठी महिलांसाठी आरोग्यविषयक अत्यावश्यक सेवा पाहिजे असल्यास तर एकशे दोन हा नंबर डायल करायचा आहे. अपघात झाला किंवा आरोग्यविषयक अत्यावश्यक सेवा पाहिजे असल्यास एकशे आठ नंबरवरती कॉल करावा. तुम्ही तुमचे लोकेशन सांगितल्यानंतर हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. सांगोला तालुक्यात सहा ठिकाणी आणि सरकारी दवाखान्यांच्या ठिकाणी पी एच ए कॅम्प म्हणजेच फॅमिली प्लॅनिंग कॅम्प महिन्यातून दोन वेळा होतात. पी एच ए कॅम्पशी संपर्क साधून फॅमिली कॅम्प कधी होतात हे विचारून घ्यावे. विनाशुल्क या सेवेचा लाभ घ्यावा असे त्यांनी सांगोला तालुक्यातील नागरिकांना आवाहन केले आहे.
आता सांगोला तालुक्यामध्ये आरोग्याची बेचाळीस केंद्र आहेत. त्यापैकी अठरा ठिकाणी डॉक्टर्स उपलब्ध आहेत. तेथे जाऊन आपली शुगर, डेली रुटीन तसेच ब्लड प्रेशर, कॅन्सर यांची तपासणी करून घ्यावी. जिल्ह्यामध्ये प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्राची केंद्रामध्ये ई सी जीची सेवा उपलब्ध आहे. आरोग्य अधिकाऱ्यांनी असे म्हटले आहे की तीस वर्ष वय वयाच्या वरील लोकांनी त्यांनी आपली वर्षातून एकदा आरोग्याची तपासणी केली पाहिजे, कारण सध्या हृदयविकाराचे तीव्र झटक्याचे प्रमाण जास्त वाढले आहे. म्हणून सहा प्राथमिक आरोग्य केंद्रातील हॉस्पिटलमध्ये ई सी जी मशीन उपलब्ध असून ई सी जी मशीन कार्यान्वित आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटात सगळा रिपोर्ट समजतो. हा रिपोर्ट आपले डॉक्टरही बघतात आणि एम डी मेडिसिन तज्ज्ञ असणारे डॉक्टरही बघतात. हा रिपोर्ट आपल्या टेलिकम्युनिकेशनद्वारा आपल्या मोबाईलवरही पाठवतात. ई सी जी मशीनद्वारा सांगोला तालुक्यामध्ये चार ते पाच जणांचे जीव वाचवण्यात आले आहेत. आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर म्हणाले की आशाताईपासून आरोग्य सेवक असतील किंवा आरोग्य सेविका असतील, मग कार्या कार्यालयातील कर्मचारी असतील, सगळे वैद्यकीय अधिकारी सी एच ओ हे काम करतायत. जेथे काही अडचणी असेल तर तेथे त्यांनी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आरोग्यविषयी काही अडचणी असेल तर तो सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. सांगोला तालुक्यामध्ये आत्तापर्यंत हजारोच्या वरती प्रसूती झाल्या आहेत. योग्य पद्धतीने प्रसूती करण्यामध्ये सांगोला तालुका हा सोलापूर जिल्ह्यात प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे महिलांची महिलांची प्रसूती चांगल्या प्रकारे केली जाते. प्रसू प्रसूती शंभर टक्के मोफतही केली जाते. प्रसूतीसाठी महिलांनी सरकारी दवाखान्यामध्ये जावे असे आवाहन डॉक्टर अविनाश खांडेकर यांनी केले आहे.
बोल.
नमस्कार, मी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर. मी आता आपला चालू असलेला विषय जो पुण्यात जे जी बी एसचे पेशंट ब म्हणजे जास्त प्रमाणात सापडत आहेत, तसे पेशंट आपल्या तालुक्यात तर सध्या नाही, एकही पेशंट नाही. पण होऊ नये म्हणून आपण आपल्या तालुक्यात सर्व लोकांनी शक्यतो एक महिनाभर, पुढील एका महिनाभर बाहेरचं खाणं म्हणजे जेवण जे बाहेर करतो आपण ते खाणं थोडं टाळावं. नंतर पाणी, पिण्याच्या पाणी आपण कुठलं पाणी घेतोय, पाणी कुठलं पितोय ह्याकडे लक्ष देऊन स्वच्छ पाणी, खात्रीशीर पाणी असेल तरच पाण्याचं प्राशन करावं. आणि जर तसं काय कुणाला म्हणजे जाणवत असतील लक्षणं, हे लक्षणं महत्त्वाचे आहेत. लक्षणं म्हणजे त्यात आपलं कमरेखालील भागावर मुंग्या येणे किंवा बधीरपणा जाणवणे किंवा थोडं म्हणजे लुळे पडणं, ह्या गोष्टी जर कोणाच्या घरात किंवा कोणाच्या नातेवाईकांना असं जाणवत असेल तर त्वरित त्यांनी जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात संपर्क साधावा. आपल्या तिथं सगळीकडे डॉक्टर अवेलेबल आहेत आणि तशा सूचनाही दिलेल्या आहेत या जी बी एस संदर्भात. हे आजार म्हणजे ह्यात काय होतं, पहिला लुळेपणा येतो हाताला, पायांना, नंतर जास्त प्रमाणात जुलाब होतात आणि जुलाबाने त्यात मग जुलाब नंतर परत त्यांना जुलाब, बधीरपणा जाणवणे, ह्या जर लक्षणं कोणाला असतील तर त्यांनी त्वरित आपल्या डॉक्टरांना संपर्क साधावा. आणि आम्हीही आमच्या म्हणजे आरोग्य जिल्हा तालुका आरोग्य स्तरावरून एकतीस ते चौदा फेब्रुवारीपर्यंत आपण एक मोहीम चालू आहे आपली, कुष्ठरोग आणि क्षयरोग शोध मोहीम. त्या मोहिमेत आपल्या एक आशा स्वयंसेविका आणि एक म्हणजे व्हॉलंटियर स्वयंसेवक असे दोन लोकांची एक टीम केली आहे. असे आपल्या जवळजवळ तीनशे टीम आहेत तालुक्यात पूर्ण प्रत्येक खेड्यापाड्यात. ह्या तीनशे टीम रोज वीस घरं तपासणार आहे. त्यात कुष्ठरोग असेल, क्षयरोग असेल आणि आता ॲडिशनल आपण हे जे जी बी एसचं आहे ह्याचाही सर्वे आपण त्यात करायला त्यांना सूचना दिल्यात आणि तसं त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे की कुष्ठरोग आणि क्षयरोगाच्या माहितीबरोबर जी बी एसचीही माहिती, घरात कोण आहे, तसं कोणाला हे जाणवतात का, म्हणजे लक्षणं आहेत का. त्यामुळे ह्या मोहिमेकडे लोकांनी ज्यावेळी आमचे आशाताई किंवा स्वयंसेवक घरी येतील त्यांना व्यवस्थित सगळी माहिती तुमच्या कुटुंबातली आरोग्यविषयी ही व्यवस्थित त्यांना माहिती देऊन सहकार्य करावं, कारण की हे आपल्या पूर्ण तालुक्याच्या आरोग्याची माहिती ह्या चौदा दिवसात आमच्याकडे गोळा होणार आहे. तरी ह्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं ही एक पूर्ण आपल्या तालुक्याला आवाहन करतो मी. आणि पुढं जाऊन आपल्याला डिलिव्हरीसाठी किंवा लहान बालकांसाठी पाच वर्षाच्या आत त्याच्यासाठी जर कोणाला म्हणजे अडचणी असतील किंवा आरोग्यविषयी काय असेल तर त्यांनी एकशे दोन हा टोल फ्री नंबरवर फोन करून आपल्याला ॲम्ब्युलन्स तिथं आपल्या घरी उपलब्ध होईल. तर ह्या ह्याही योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. किंवा ॲक्सिडेंटचं किंवा दुसरं काही इमर्जन्सी असेल तर एकशे आठ क्रमांकाला फोन करून त्याचीही तुम्हाला त्याच्या त्या सेवेचाही लाभ घेता येईल. महत्त्वाचं लक्षात ठेवा, जर बालकांविषयी किंवा माताविषयी डिलिव्हरी किंवा लहान बालकांचं काय असेल तर एकशे दोन नंबर दाबायचा आहे. आणि जर ॲक्सिडेंट किंवा इतर कुठल्या आरोग्याच्या इमर्जन्सी असतील तर एकशे आठला फोन करायचा आहे. तुम्हाला थोड्या वेळात पाच ते दहा मिनिटात गाडी तिथं तुमच्या तिथं तुम्ही लोकेशन सांगितल्यानंतर उपलब्ध होईल. आणि आपल्या तालुक्यात प्रत्येक सहाच्या सहा ठिकाणी आणि आर एचच्या ठिकाणी आपल्याकडे टी एलचे कॅम्प म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचे कॅम्प होतात महिन्यातून प्रत्येक पी एच सीला दोन वेळा. तर ते टायमिंग आपण आपल्या पी एच सीत पी एच सीशी संपर्क साधून आपल्या पी एच सीला कधी ते कॅम्प आहेत, लेप्रोस्कोपी कॅम्प फॅमिली प्लॅनिंगचे, ते विचारून आपण त्याचाही लाभ घेऊ शकता. विनाशुल्क ही सेवा आपल्या प्रत्येक पी एच सीला चालू आहे. आणि आता आपल्याकडे जवळजवळ बेचाळीस उपकेंद्र आहेत. बेचाळीसमधले सध्या अठरा ठिकाणी आपल्याकडे B M S doctor available आहेत. त्यांच्याकडून आपले शुगर, बी पी किंवा कोणताही कॅन्सर असेल तर ह्याचीही माहिती देऊन त्याचाही तुम्ही तिथं तुमचे फॉलोअप म्हणा, शुगरचे तुमचे शुगर जे फास्टिंग पी पी असते ते तिथं करून घेऊ शकता. आणि तुमचे बी पी असेल, बी पी चेक करणं असेल रोजच्या रोज किंवा तुमचे जे डॉक्टरने शेड्यूल ठरवून दिले त्याप्रमाणे तेही करू शकता. आणि राहिलेल्या ठिकाणी आपल्या राहिलेल्या ठिकाणी आपण आता प्रयत्न करतोय लवकरात लवकर कसे बी एम एस डॉक्टर मिळतील. आणि अजून एक आपल्या म्हणजे तालुक्यात म्हणण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यात अजून एक ई सी जीची सेवा उपलब्ध आहे. प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात ई सी जी आणि रक्त तपासण्याची सेवा सुरू आहे. तरी त्याचाही सर्व लोकांनी जे महत्त्वाचं म्हणजे जे तीसच्या वरती आहेत, आता आपण पाहतोय की अटॅकचे किंवा ह्याचे प्रमाण खूप जास्त वाढले, त्यामुळे तीसच्या वरच्या लोकांनी किमान वर्षातून एकदा आपल्या रक्ताच्या सगळ्या चाचण्या आणि E C G E C G आपला प्रत्येक दवाखान्यात सहाच्या सहा दवाखान्यात ई सी जी मशीन आहे आणि ती कार्यान्वित आहे आणि त्याचा रिपोर्ट आपल्याला पाच ते दहा मिनिटात त्यांचा रिपोर्ट आपलेही डॉक्टर बघतात त्याचा आहे, पण त्याचे तज्ज्ञ डॉक्टर एम डी मेडिसिन ही टेलिकम्युनिकेशनद्वारा त्याचा रिपोर्ट आपल्याला मोबाईलवरती पाठवून देतो. पण ही खूप महत्त्वाची, ह्याच्यातून आपण जवळजवळ चार ते पाच लोकांचे जीव वाचवलेले आहेत. ई सी जी आपल्या इथं झालेला आहे आणि त्याचा रिपोर्ट आला की असा असा म्हणजे त्यांना ब्लॉकेज आहेत आणि हे ते आपण त्यांना रेफर करून त्यांचे अँजिओग्राफी किंवा अँजिओप्लास्टी करून त्या पेशंटचे जीव वाचवले. चार ते पाच पेशंट आहेत असे. त्यामुळे त्याही सेवेचा मला वाटतं तीसच्या वरती सर्वच लोकांनी वर्षातून एकदा पी एच सीला जाऊन ई सी जी तरी करून घ्यावा, हे मी सग म्हणजे सगळ्या आपल्या तालुक्याच्या जन जनतेला आवाहन करतो. आमच्या आरोग्याची टीम सगळेच म्हणजे आमचे आशाताईपासून आरोग्य सेवक असतील, आरोग्य सेविका, आमचे सगळे ऑफिसचा स्टाफ, सगळे आपले वैद्यकीय अधिकारी, सी एच ओ हे केले आपण ते मिळतील. पण सहाच्या सहा ठिकाणी आपल्या तालुक्यात आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी हजाराच्या पुढे डिलिव्हरी झालेत ह्या पाठीमागच्या वर्षात आणि आपला तालुका जिल्ह्यात एक नंबरला आहे डिलिव्हरीच्या ह्याच्यात. तरी प्रसूतीही आम्ही आमचे लोक चांगली करतात, आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही प्रसूतीसाठी आमच्याकडे नाव नोंदणी करून आमच्याकडे यावं हे सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
आमचे आत्ताच या ठिकाणी जे बी एसबद्दल आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश खांडेकर सर यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे. त्याचबरोबर मी आरोग्य विस्तार अधिकारी मिलिंद सावंत या ठिकाणी आता आमच्या सरांनी जे सांगितलं त्या सूचनेप्रमाणे मी थोडक्यात या ठिकाणी जनतेला या जे बी एसबद्दल घाबरून न जाण्यासाठी काय खबरदारी उपाययोजना करायची आहेत सांगतोय.
सर्वात महत्त्वाचं, पिण्याचं पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच पाणी उकळून घ्यावं, नेहमी स्वच्छ आणि ताजं अन्न खावं आणि जास्त वैयक्तिक स्वच्छतेवर भर द्यावा. रस्त्यावरील किंवा उघड्यावरील कोणतेही पदार्थ खाऊ नयेत. शिजलेले अन्न आणि कच्चे अन्न एकत्र ठेवू नये, या प्रकारची काळजी घ्यावी. आणि या जेबीएसला घाबरून न जाता जनतेने सरकार सरकारी आरोग्य यंत्रणेचा लाभ घ्यावा. सर्व सरकारी केंद्रामध्ये औषध साठा भरपूर आहे, तज्ज्ञ मार्गदर्शक डॉक्टर आहेत, याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि न घाबरता या आजाराशी मुकाबला सामना करावा, एवढंच मी या ठिकाणी
मेडिसिन शेअर.
सर्वांना विनंती करतो.